नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी मराठी बालभारती यामधील पाठ क्रमांक 3 तोडणी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यातील अ, मीराने वसंतला तमस्सोमा ज्योतिर्गमयचा सांगितलेला अर्थ. उत्तर आहे या प्रकारे. तमस्सोमा ज्योतिर्गमय म्हणजे अंधारातून उजेडाकडे असा अर्थ मीराने वसंतला सांगितला. या अर्थाचा उलगडा व्हावा म्हणून पुढे ती म्हणाली, तुला संस्कृतचे वाक्य वाचता आले नाही म्हणजे अंधार, आणि पुढच्या वर्गात जाऊन शिकलास तर उजेड. त्यातील आ प्रश्न आहे, वसंतच्या मनातील शिक्षणाची ओढ. वसंतच्या मनात शिक्षणाची प्रचंड ओढ होती. चिमणीच्या उजेडात मीराला वसंतचे पुस्तक सापडले. तिच्या ओरडण्याने वसंतला शाळेची आठवण झाली. तो खोपीच्या बाहेर येऊन वडिलांना म्हणाला की मला कधी शाळेत पाठवणार? त्याच्या मनात शिक्षणाविषयी उलाढाल होत होती. यावरून वसंतच्या मनातील शिक्षणाची ओढ दिसून येते. तिसरा प्रश्न, अगं पण दादानं शिक्षण तोडलं तेव्हा वाचायला तरी कसं येणार? या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ. दादांना म्हणजे शंकरला म्हणजेच वसंतच्या वडिलांना ऊस तोडणीच्या कामात वसंत मदतनीस म्हणून हवा होता, म्हणून दादांनी त्याचे शिक्षण थांबवले. त्यामुळे वसंताला वाचन करता येणे शक्य नाही असा या वाक्याचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक 2, वसंतचे शिक्षणाबाबतचे प्रेम दर्शवणारी वाक्ये पाठातून शोधून लिहा. पहिलं वाक्य, मीराचा आरडाओरडा ऐकून वसंतला शाळेची आठवण झाली. दुसरं, दादा मला शाळात कवा धाडणार? तिसरं, त्याच्या मनात शिक्षणाविषयीची उलघाल होत होती. शंकरच्या बोलण्यानं वसंत उपाशी झोपला. चौथं, सडकेवर पडलेल्या कागदावर वसंतची नजर खिळली. तसा वसंतनं कागद उचलून हातात धरला, पण कागदावरच्या संस्कृतमधल्या शब्दांचा उलगडा नीट होत नव्हता. पाचवा आहे, ताई मला सडकेवर कागद गवसला, त्यावर काय लिहिलंय बघ. सहावा मुद्दा आहे, अगं पण दादानं शिक्षण तोडलं तेव्हा वाचायला तरी कसं येणार? ताई काही झालं तरी मी शिकणारच. सातवा मुद्दा आहे, कोपी बाहेर चाललेलं सगळं बोलणं आपल्याविषयी कोणीतरी ऐकत असल्यानं वसंतला उभारी आली. आठवा मुद्दा आहे, वसंतनं लगेच मित्रांना गाठलं. आता म्या शाळेला येणार असं वसंत सगळ्यांना सांगत सुटला. या सर्व वाक्यांवरून वसंतला शिक्षणाविषयी असलेली ओढ दिसून येते. प्रश्न क्रमांक 3, खालील आकृतीत योग्य शब्द लिहा. त्यातील अ, बैलांचे खाद्य, पाचुंद्यातील सरमड. त्यातील आ, ऊस तोडणी कामगारांच्या मुलांची शाळा, साखर शाळा.
प्रश्न क्रमांक 4, तुम्हाला कथेतील कोणते पात्र सर्वात जास्त आवडले, सकारण सांगा. उत्तर आहे, पाठातील वसंतची ताई मीरा हे पात्र मला सर्वात जास्त आवडले. मीराचे शिक्षण 8वीपर्यंतच झाले होते, परंतु ती हुशार होती. संस्कृतच्या वचनाचा तिने बरोबर अर्थ सांगितला. मीरा आई वडिलांना ऊस तोडणीच्या कामात मनोभावे मदत करत होतीच, परंतु विशेष म्हणजे वसंताने पुढे शिकावे अशी प्रेरणा तिने वसंतला दिली. त्यामुळे मीरा हे पात्र मला सर्वात जास्त आवडले. प्रश्न क्रमांक 5, खालील आकृती दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे माहिती लिहा. मराठी शाळेजवळच्या मोकळ्या मैदानात गाड्या सोडल्यावर खालील व्यक्तींनी काय काय केले? बघा, आता प्रत्येकाचा आपल्याला काय केलेलं आहे ते आपल्याला लिहायचे. जसं मीरा वसंतने काय केले, इतर बायकांनी काय केले, दामूने काय केले आणि ताराने काय केले. बघा, या प्रकारे त्याचं उत्तर लिहिणार. मीरा आणि वसंतने झिऱ्यावर पाण्यासाठी नंबर लावला. इतर बायकांनी गाडीजवळच चुली पेटवल्या. दामूने आपले बैल नदीवरून पाणी पाजून आणले आणि ताराने भाकरी थापून तव्यावर पिठले टाकले. खेळूया शब्दांशी. त्यातील अ गटात न बसणारा शब्द शोधून लिहा. त्यातील पहिलं श्रीमंत, धनवान, गरीब आणि लखपती. वेगळा शब्द आहे किंवा गटात न बसणारा शब्द आहे गरीब. दुसरं रात्र, निशा, प्रभात, यामिनी. वेगळा शब्द आहे प्रभात. तिसरं अशिक्षित, निरक्षर, अंगठा बहादर आणि शिक्षित. वेगळा शब्द आहे शिक्षित. चौथं गवसणे, मिळणे, हरवणे, सापडणे. वेगळा शब्द आहे सापडणे. त्यातील आ कंसात दिलेल्या वाक्प्रचारांच्या रूपात योग्य बदल करून वाक्य पुन्हा लिहा. या ठिकाणी कंसात काही वाक्प्रचार दिलेले आहे, आपल्याला योग्य बदल करून ती वाक्यांमध्ये पुन्हा लिहायची आहे. पहिलं, वडिलांच्या नोकरीनिमित्त सतत होणाऱ्या बदल्यांमुळे केशवच्या शिक्षणाची टिंबटिंब. उत्तर आहे, वडिलांच्या नोकरीनिमित्त सतत होणाऱ्या बदल्यांमुळे केशवच्या शिक्षणाची आबाड होते. दुसरं, गावाहून आलेल्या आजीला पाहून नंदाच्या टिंबटिंब. उत्तर, गावाहून आलेल्या आजीला पाहून नंदाच्या आनंदाला पारावार उरला नाही. तिसरं, सिमरन आईला घरातल्या कामांसाठी टिंबटिंब. उत्तर आहे, सिमरन आईला घरातल्या कामांसाठी हातभार लावते. चौथं, रस्त्यावर जोरजोरात भुंकणाऱ्या कुत्र्यांना पाहून रेश्मा टिंबटिंब. उत्तर आहे, रेश्मा हबकून गेली.
पुढचा प्रश्न, खालील शब्दांना पर हा एकच शब्द जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार होतात, ते बनवा. मराठी भाषेतील अशा विपुल शब्दसंपत्तीचा अभ्यास करा, त्याप्रमाणे वेगवेगळे शब्द तयार करा. बघा आता या ठिकाणी पर शब्द आहे, त्याला प्रांत जोडला तर परप्रांत झाला. अशा प्रकारे पर आणि भाषा जोडला तर परभाषा होणार. बघा या प्रकारे ते शब्द लिहिणार, परभाषा, परदेश, नंतर परग्रह आणि परराष्ट्र अशा प्रकारे हे शब्द तयार झालेले आहेत. पुढचा प्रश्न, खालील शब्दात लपलेले अर्थ शोधून लिहा. तांबडं फुटलं, अर्थ आहे सकाळ झाली. दुसरं, गाडी रुळावर आली म्हणजे पुन्हा सुरळीत झाली. तिसरं, अंधाराकडून उजेडाकडे म्हणजे अज्ञानाकडून ज्ञानाकडे. चौथं, चूल शिलगावली म्हणजे चूल पेटवली. पुढचा प्रश्न, खालील वाक्ये प्रमाण भाषेत लिहा. त्यातील पहिलं, पोरा मले तरी कुठं वाचता येतंय? उत्तर, पोरा मला तरी कुठे वाचता येतंय? दुसरं, अव समदी लेकरं साडला गेली आन तुपलं? उत्तर, अगं सगळी मुले शाळेला गेली आणि तुझं? तिसरं, आता तुम्ही समधीच म्हणत्या तर म्या तरी कशाला आडवा येऊ? उत्तर, आता तुम्ही सगळेच म्हणताय तर मी तरी कशाला आडवा येऊ? चौथं, आता म्या साडला येणार. उत्तर, आता मी शाळेला येणार. पुढचा प्रश्न, खालील विषयासंदर्भात तुमच्या मनातील भावना व्यक्त करा. बघा आता या ठिकाणी शाळेचा पहिला दिवस या संदर्भामधील आपल्या मनातील भावना आपल्याला व्यक्त करायची आहे. म्हणजे शाळेची इमारत कशी आहे, नवीन पुस्तकांचा सुगंध कसा आहे, मित्र कसे आहेत, वर्ग शिक्षक कसे आहे आणि आपल्याला पहिल्या दिवसामुळे आनंद किती झाला, या संदर्भात आपल्याला आपल्या मनातील भावना व्यक्त करायच्या आहे. या प्रकारे बघा, आनंद. आज शाळेचा पहिला दिवस. बाबांनी माझ्याकरता नवे कपडे आणले होते, पुस्तके आणले. आज आईने शिरा केला, मी जेवलो आणि नवे कपडे घालून व पुस्तकाचं दप्तर घेऊन शाळेत गेलो. आज मी खूप आनंदात होतो. दुसरं, वर्ग शिक्षक. आमचे वर्ग शिक्षक अतिशय प्रेमळ आहेत. ते खूप छान समजावून सांगतात. ते मला माझ्या बाबांसारखे वाटतात. तिसरं, नवीन मित्र. वर्गात खूप मुले होती. आम्ही एकमेकांशी खूप बोललो. मधल्या सुट्टीत थोडी दंगामस्तीही केली. मला खूप नवे मित्र मिळाले. चौथं, नवीन पुस्तकांचा सुगंध. शाळेच्या पहिल्या दिवशी मी माझे नवे कोरे पुस्तक उघडताच मला पुस्तकाचा सुंदर सुगंध आला. पाचवं, शाळेची इमारत. आमच्या शाळेची इमारत खूप सुंदर आहे. त्यात अनेक खोल्या आहेत. त्यात वर्ग भरतात. शाळेत खेळण्यासाठी पटांगण आहे.
अशा प्रकारे आज आपण इयत्ता सातवी मराठी बालभारती यामधील पाठ क्रमांक 3 तोडणी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.